जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तीन जानेवारी इसवी सन सोळाशे एकाहत्तर. महाराज आक्रमक. इसवी सन सोळाशे सत्तर नंतर महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग बरोबर तह मोडून तहात गमावलेले किल्ले व प्रदेश पुन्हा स्वराज्यात घेण्यास सुरुवात केली. अत्यंत आक्रमकपणे किल्ले सिंहगड घेऊन औरंगजेब आणि मोगलांना आव्हान देत रणसिंग फुंकले. म्हणूनच त्याला प्रत्युत्तर म्हणून औरंगजेबने महाराजांना रोखण्यासाठी महाबत खानाची नेमणूक करून दक्षिणेच्या सेनापती म्हणून पाठविले व त्यासोबत जसवंत सिंगची नेमणूक केली. तीन जानेवारी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी. इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशीच्या डिसेंबरमध्ये सिद्दीने मराठ्यांची आपटे व नागाटणे ही गावे लुटली आणि जाळली. जंजिरेकर सिद्दीच्या या अशा कृत्याने छत्रपती संभाजी महाराजांनी लपंडाव करून जंजिरा हस्तगत करण्याचे ठरविले. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या कोंडाजी फर्जंद यांना सिद्दीकडे नोकरी मिळवण्यास पाठवले. त्यात ते यशस्वी झाले आणि आपल्या कुटुंबासह जंजिरा किल्ल्यात राहू लागले. जंजिरावरील दारूखाना इत्यादी आग लावून देण्याचा त्यांचा विचार होता. कोंडाजी फर्जंद यांना हा डाव सिद्दीस कळाला तेव्हा सिद्दीने त्याचे डोके मारिले. त्यांच्यासोबत असणाऱ्या काही लोकांना बुडविले. दगलबाजीने जंजिरा सर करण्याचा प्रयत्न अयशस्वी होताच संभाजी महाराजांनी दादाजी रघुनाथ देशपांडे या सेनापतीस दंडराजपुरीस वेढा घालण्यास पाठविले. नंतर संभाजी महाराज, राजपुत्र अकबर हे वीस हजार सैन्य राजगडाहून निघाले आणि वेढा घालून राहिलेल्या सैनिकास येऊन मिळाले. या सैन्याने पंधरा दिवस सतत जंजिरेवर तोफा डागल्या. तोफांच्या भडीमारामुळे किल्ल्याच्या भिंती कोसळून पडण्याची वेळ आली. दिनांक तीन जानेवारीपासून दिनांक तीन फेब्रुवारी सोळाशे ब्याऐंशी या काळात संभाजी महाराजांनी सिद्दीवर अतिशय दबाव आणला होता. सिद्दीला अडचणीत टाकले होते व त्यावेळी मराठे जंजिरा जिंकून घेण्यास बेतात होते.
त्याकरिता त्यांनी किल्ल्याभोवती खंडक भरून काढण्याकरता पन्नास हजार माणसे कामाला लावली. आठशे यार्ड रुंद आणि तीस यार्ड खोल असणारे खंडक दगड, लाकडे, कापसाच्या गाठोडी वगैरे टाकून त्यांनी भरून काढल्या. अशा प्रकारे किल्ल्यावर चाल करून जाणाऱ्या आपल्या सैनिकांकरता त्यांनी रस्ता तयार केला. परंतु औरंगजेबाचे दोन हजार घोडदळ आणि पंधरा हजार पायदळसह न नवाब हसन अली खान याचे मोगल सैन्य चार फेब्रुवारी सोळाशे ब्याऐंशी रोजी कोकणात येऊन थक थडकले. दिनांक तीस जानेवारी सोळा सोळाशे ब्याऐंशी रोजी मोगलांनी कल्याण जिंकून घेतले. त्यामुळे संभाजी महाराजांनी सिद्दीवरील मोहीम महाडच्या महाडच्या दादाजी प्रभू देशपांडे यांच्यावर सोपवून मोगल सेनेशी मुकाबला करण्यासाठी रायगडावर परत यावे लागले. तीन जानेवारी इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी छत्रपती संभाजी महाराजांनी वसईच्या देशमुखास पत्र लिहिले. तीन जानेवारी इसवी सन सतराशे अकरा गोव्याच्या पोर्तुगलच्या राजास लिहिले लिहिलेल्या पत्राची नोंद. इसवी सन सतराशे सात छत्रपती शाहू महाराजांची महाराष्ट्रात आगमन झाले तेव्हा त्यांच्याशी लढण्यासाठी महाराणी ताराबाई साहेब यांनी पोर्तुगलच्या राजास पत्र पाठवून तहाचे संदर्भ लावला होता. विसरेंनी पत्रोत्तरी महाराणी ताराबाई साहेब यांना कळवले होते की तहाच्या वाटाघाटी करण्यासाठी त्यांचे दूत आपणाकडे पाठवावे. परंतु या वाटाघाटी पूर्ण होण्यापूर्वी छत्रपती शाहू महाराजांकडून महाराणी ताराबाई साहेब यांचा पराभव झाल्याने त्यांना कोल्हापूरला जाऊन पन्हाळ्याच्या किल्ल्याचे आश्रय घ्यावे लागले. पोर्तुगीजांकडून आपणाला संकटप्रसंगी मदत झाली नाही हे महाराणी ताराबाई साहेब यांच्या मनात राहिले व पन्हाळ्याला स्थिरस्थावर झाल्यानंतर त्यांनी पोर्तुगीजांशी शत्रुत्व धोरण अव अवलंबिले. महाराणी ताराबाई साहेब यांचे सैन्य गोव्याच्या सीमा सीमेवर गोळा झाले आहे. हे सैन्य केव्हा गोव्यात घुसले त्याचा नेम नसल्याने कोंगो येथील ठाण्याच्या मदतीला आरमार पाठविता आले नाही. तीन जानेवारी इसवी सन सतराशे सदतीस यशवंत बुरुज, मार्टेलो टॉवर. सतराशे सदतीस ऑक्टोबरला अर्नाळा किल्ल्याच्या तटबंदीच्या बुरुजाच्या बांधकामास सुरुवात झाली. तीन जानेवारी सतराशे सदतीसला किल्ल्यापासून अदमासे एक हजार हात अंतरावर फिरंगी बुरुज होता.
त्याच्या बांधकामास हात घातला. घेरा एकशे पंधरा हात, पाया जमीन चार हात, अठरा हात जमिनीपासून उंच, नऊ हातावर सफेली चुनागच्ची बांधणी केली. आठ जणग्या धरल्या व सोळा तोफांच्या जागा केल्या. त्यावर सुतार लावून तख्तपोशी कौलारू केली. तीन जानेवारी इसवी सन सतराशे एकोणचाळीस गुजरातमधील ठाणे बादल परदी घेण्यासाठी चिमाजी अप्पांनी पिलाजी जाधव यांचा मुलगा सत्वाजी जाधव यास रवाना केले. पण दमन येथील किल्ल्याची भक्कम शिबंदी पाहता या मुलखात राजश्री शंकर नावाचा एक माहितगाराला पाठविले व तीन जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी लिहिलेल्या पत्रात चिमाजी आप्पा चौकशी करताना सत्वाजी जाधवास लिहितात. तीन जानेवारी इसवी सन सतराशे पंच्याहत्तर गोव्याच्या विसरेईने पुणे दरबारातील पोर्तुगीजांच्या वकील नारायण शेनी धुमे यांना लिहिलेले पत्राची नोंद. आशियाची लोक हे लाचलुचपतीला बळी पडणारे असतात, तेव्हा तुम्ही मंत्री आणि अधिकारी यांना लाच चारून त्यांना सहज वश करून घेऊ शकाल. मात्र पैशांचा व्यवहार विश्वासू माणसामार्फत करावा. वानगी दाखलवरील अवतरण दिले आहे, त्यावरून पोर्तुगीज आणि पेशवाईतील मुत्सद्दी यांच्यामधील संबंधावर चांगला प्रकाश पडतो. तीन जानेवारी इसवी सन अठराशे एकतीस भारतातील पहिल्या मुलींच्या शाळेच्या शिक्षिका, मुख्याध्यापिका आणि पहिल्या शेतकरी शाळेच्या संस्थापिका महानायिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाईंच्या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता म्हणून एकोणीसशे पंच्याण्णव पासून तीन जानेवारी हा सावित्रीबाईचा जन्मदिन हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो.